अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं दोन ठिकाणी दावा केलेला आहे. तिथं तुमचे आमदार आहेत, तर तुम्ही मित्रत्वाच्या नात्यानं काही त्यांना सोडताय तुमच्या या दोघांना?
नाही, सोडणं आणि मागणं हे लोकल लेवलचा हा प्रश्न नाही आहे. मागणी हे लोकल लेवलवर होऊ शकते. प्रत्येक कार्यकर्त्याला ही इच्छा असती की वरचंपद मिळावं आणि प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्याला वाटतं की हा मतदारसंघ हा आपल्या पक्षाकडे यावा. अशा पद्धतीने प्रत्येक पक्ष हा स्वतंत्र मागणी करू शकतो. पण महायुतीचं जर आपण मागच्या वेळेचा फॉर्म्युला पाहिला लोकसभेचा, तर त्या लोकसभेच्या फॉर्म्युल्यानुसार आपल्याला निश्चितच जाणून येईल की जिथे सिटिंग MPs होते, सिटिंग MP ज्या पक्षाचे होते त्या पक्षालाच तिथं त्या जागा सुटलेल्या आहेत. आणि त्याच दृष्टीने आता महायुती ही तोच फॉर्म्युला पुढे विधानसभेसाठी सुद्धा कंटिन्यू करेल. आणि त्याच्यानुसार चिंचवड आणि भोसरी मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचाच आहे. तिथे आता सिटिंग आणि आता एक्झिस्टिंग MLA हे भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे तिथे इतर पक्षांनी दावा करणे योग्य ठरत नाही, मागणी करू शकतात. त्याच पद्धतीने आम्ही झालेल्या लोकसभेच्या अनुषंगाने पिंपरी विधानसभेवर ची पण मागणी आम्ही करतो. कारण का तर यांना आत्ताच्या कालच्या लोकसभेच्या मतदानामध्ये पिंपरी विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे ह्या महायुतीच्या उमेदवाराला लीड दिलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पिंपरी विधानसभेची पण मागणी करणार आहोत.
प्रश्न आहे चिंचवड विधानसभेचा, भाजपकडून तुम्ही इच्छुक आहात?
भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक मी निश्चितच आहे. मी 2023च्या पोटनिवडणुकीमध्ये पण इच्छुक होतो, आजही इच्छुक आहे.
परंतु तिथं तुमच्याच वहिनी आमदार आहेत.
ते आता वेळ आणि काळ म्हणजे अजून 3 महिने आहेत. 3 महिने ह्या सगळ्या सिस्टीम म्हणजे खरी रणसंग्राम चालू व्हायला किंवा मतदान फॉर्म भरणे असेल, तिकीट वाटप असेल, त्याला अजून 2-3 महिने, 3 महिन्यापर्यंत आपण वाट पाहूया.
परंतु तुम्ही लढणार हे निश्चित आहे?
हो, 100% मी लढणार आहे.